या दंभाला, अभिमानाला, अहंकाराला दूर ठेवा. परमार्थामध्ये अभिमान काय करतो, अहंकार काय करतो? ज्ञानोबाराय बोलतात, हा दंभ अहंकार तुमच्याकरता वाडपणाचा डांगोरा, तो दंभ ऐसा. दंभ माणसाचं कसं पतन करतो, ज्ञानोबारायांनी दृष्टांत दिले आणि सिद्धांतही आपल्याला सांगितला. जैसी आपुलीच जननी नग्न दाविली जनी, ते तीर्थची परिपतनी कारण होय. पै अंगे बुडता महापुरी, जे वेगी काढी पैल तिरी, ते नावची बांधिली शिरी बुडवी जैसी. कारण जे जीविता वाणिले जरी सेविता, ते अन्नची पंडुसुता विष होय.